बोल्हेगाव एम आय डी सी येथील महिलेच्या खुनाच्या गुन्ह्याचे स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याकडून उकल. चोरीच्या उद्देशाने खून करणाऱ्या चार युवतींची टोळी ताब्यात. दिनांक बारा डिसेंबर रोजी मयत मनीषा बाळासाहेब शिंदे या त्यांच्या राहत्या घरी असताना कोणीतरी अज्ञात आरोपीने मयताच्या घरामध्ये घुसून मयताच्या गळ्यावर काहीतरी धारदार हत्याराने वार करून तिचा खून केला. सदर घटनेबाबतची फिर्याद बाळासाहेब साहेबराव शिंदे यांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे दिली होती. त्यानुसार पथकाने तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसर घटना ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली. सदरचा गुन्हा हा महिला दिव्या अंकुश देशमुख उर्फ दिव्या विजय खाडे हिने तिच्या इतर साथीदारांना मिळून केला असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पंधरा डिसेंबर रोजी महिला दिव्या अंकुश देशमुख उर्फ दिव्या विजय खाडे असे असल्याचे सांगून सदरचा गुन्हा तिने तिचे साथीदार अंजुम उर्फ मेहक अहमद सैफी, दोन विधिसंघर्षित बालिका यांच्यामार्फत ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल आणि बारकाईने विचारपूस केली असता दिव्या देशमुख हिने कळवले की तिचे माहेरी मयत महिलेच्या शेजारी असून तिचे मयत महिलेकडे असलेल्या दागिन्यांबाबत माहिती होती. दिव्या देशमुख हिने तिच्या वरील इतर साथीदार यांना बोलवून घेऊन मयत महिलेच्या घरामध्ये जाऊन मयत महिला हिच्या गळ्यातील दागिने बळजबरीने काढून घेत असताना तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली असता त्यांनी मयत महिलेच्या गळ्यावर आणि हनुवटीवर धारदार शस्त्राने वार करून तिचा खून केला असल्याची कबुली दिली. ताब्यातील आरोपींना तोफखाना पोलीस स्टेशन येथे पुढील तपासासाठी हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करत आहे.